स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या सिकंदर दर्गा नदीवेस नाका परिसरात एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा अकरा वाजल्याच्या सुमाराला आरोपी जुनेद इक्बाल बागवान, समीर फारुख मुजावर, मुजम्मिल ताजुद्दीन मुजावर, मैनुद्दीन उर्फ आकिब इम्रान मुल्ला आणि इरफान रहीम मुल्ला या सर्वांनी मिळून जखमी अर्सलान यासीन सय्यद याचा खून करण्याच्या उद्देशानं त्याला शिवीगाळ करून त्याच्या डोक्यात फरशी घालून कवटीला आणि चेहऱ्यावर, डोळ्यावर आणि काठीनं त्याच्या पाठीत आणि पोटावर मारहाण करून गंभीर जखमी केलं होतं. त्याबाबत जखमी अर्सलान याच्या आईनं गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी इथं सर्व आरोपींविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. यावेळी संदर्भित पोलिसांमार्फत आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधान संहितेचे कायदा कलम तीनशे सव्वीस, पाचशे चार, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस अन्वये फिर्याद दाखल करण्यात आली होती. तदनंतर सदर जखमींची आई हिनं वारंवार संदर्भित पोलिसांकडं तिच्या मुलाचा खून करण्याच्या प्रयत्नातून तिच्या मुलाला गंभीर जखमी केले असल्याबाबत आणि पोलिसांनी त्याबाबत गंभीर कलमं दाखल न केल्याबाबत नमूद आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचं कलम तीनशे सात वाढवण्याबाबत वारंवार अर्ज आणि विनंती करूनही संदर्भित पोलिसांकडून त्याबाबतचं कलम वाढवून आरोपींच्यावर कारवाई करण्यात आली नव्हती. त्यामुळं शेवटी फिर्यादीनं तिचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांच्या वतीनं न्यायालयाचं दार ठोठावलं. या कामी मूळ फिर्यादीच्या वतीनं त्यांचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी न्यायालयामध्ये त्यासंदर्भी आरोपींचे जामिनाला हरकत घेऊन आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचं कलम तीनशे सातची कलमवाढ करण्याबाबत अर्ज दाखल केला. या अर्जाच्या सुनावणी दरम्यान मूळ फिर्यादीच्या वतीनं ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी अर्जासोबत दाखल केलेली जखमीच्या वैद्यकीय उपचाराबाबतची कागदपत्र विचारात घेता फिर्यादी पक्षातर्फे काम पाहत असलेले ॲडव्होकेट रियाज बाणदार आणि सरकारी वकील ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे यांनी केलेले ठोस युक्तिवाद ग्राह्य मानून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इचलकरंजी यांनी नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या कामी आरोपींविरुद्धच्या गुन्ह्यामध्ये आरोपींनी खुनाचा प्रयत्न केल्याबाबत भारतीय न्याय संहितेचं कलम तीनशे सातची वाढ करण्याबाबत आणि आरोपींविरुद्धचा खटला जिल्हा आणि सत्र न्यायालय यांच्याकडे वर्ग करण्याबाबत आदेश दिले. त्यामुळं या कामातील फिर्यादी मातेला अखेर न्याय मिळाला. या कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट यासिन पेंढारी यांनी मदतनीस म्हणून काम पाहिलं.